नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. स्वयंपाक झाला, जेवण झालं. आता मटकी घातली होती सकाळी भिजायला, ती भिजवली बघा, एक नंबर भिजल्या. ध्यानात राहील ना म्हणून.
अगं, आम्हाला राहू दे खायला, एकटीच खाऊ नको. आणि ही वेगळं चाळणी कशी घेतली? चाळण कशी घेतली?
चाळण कशी? कर येते हो.
वटर कसे टाकले मग?
वाटाणे बी टाकले जरा.
अगं, त्याला फडक्यात बांधून ठेवायला लागेल.
फडक्यात नाही, आता असं ठेवायचं.
असं हे होतं का?
ए आन्या, ते फडकं घे, कापड घे. ए बापण्या, ते कापड घे. हो, त्या बघूया.
बघा, ही मोड यासाठी. ए, अरे, आता खाऊ नका पोरांनो.
बरं, धर, धर.
सकाळ खावा रे पोरांनो, नको. अगं, मोड आली पोरांनी देऊ नको.
खाऊ द्या, पोर आता राहते ती. तुम्हाला खायचंय का?
नको बाबा.
ही चाळणी असं खालनं हवा भेटली की लय छान होते. हो, धर. जाऊ. हा कुत्रा. भाकर टाकली ना.
थांब जरा, थांब जरा. उठ राहू, थांब जरा.
का? फोटो काढायचा तुम्हाला बी?
हा.
हा, हा.
मोड आलेल्या मटकीचा फोड काढायचा आहे.
असं झाकून ठेवायचं. एक नंबर येते बघ.
मोडे आलेले बाजारात सुद्धा ही काय मिळते त्या?
काय मिळते ते? एक ते बिचारे किती आणत. त्यापेक्षा हे असं ठेवणं घरी भिजू घालून तर लगेच करा येते.
पण आता सकाळपासून या करणार का?
हो, येणार.
नाही येत नसते इतक्या लवकर.
सकाळ मी लावते मित्रांनो, तुम्हाला कालवण करून कर येणारच. कमी येते ना, पण येणार.
एका रातात एक
उकाडा असला की भरपूर येते. असं आहे.
आजपासून थंडी लय सुटली आणि उद्या सोमवारपासून एक आठवडा थंडीचा दिवस लय सांगितलंय. 6 डिग्री सेल्सिअस तापमान होणार आहे.
होय, येऊ द्या, जाऊ द्या. येणे बरं.
आज कुत्र्याला भाकर टाकल्या, कुत्रा घरात आला.
भाकर टाकली त्याला व.
का भागलंच नाही?
काय भागलं नाही. अजून भाकर टाकलं.
झालं का जेवण?
जेवण झालं की. आले की ताटावर नवरा पडतोय बिचारा, काय करायचं? आ मला लय नेट लागतं या. आणि ह्यासनी म्हणते ती, भाऊजाई तिकडून म्हणते चल हे करायला, खुरपायला. नवरा म्हणतो घरी बसती तू. आ काय करायचं नेमकं, म्या काय करावं सांगा तुम्ही.
तुला होत नसलं तर मामीला घे बोलवून.
कुठल्या मामीला घेऊ?
तुझ्या मम्मीला.
माझ्या मम्मीला तेवढी द्या तुमच्यात काम करायला रिकामी आहे मी.
अगं तुला उरकत नसलं तर म्हणलं.
मला काय उरकायला? मी करेन नाही तशी ठेवी.
बापू इकडे येतो. जेवला का?
होय.
पोट भरून जेवला का? काय काय खाल्लं?
वरण भात खाल्ला.
होय, वरण भात खाल्ला.
नाही खाल्ला, खाल्ला.
काला खाल्ला दुधाचा.
दुधाचा खाल्ला.
कालवण खाल्लं, भाकर खाल्ली.
काला खाल्ला. आता
बापूला का तू व्यायाम करत नाही बापूला का?
मी
करतोय की.
करतो का?
मग.
मी आज पळा जाते.
बर.
मी आज व्यायाम केला नाही या. 4 दिवस झालं.
पळत जा.
हा, पळत जा. तूच राहिला होता सांगायचं.
मी आता मस्त
पळत जा. सगळी सांगून सांगून दमली आता.
तुम्ही जा हं?
बापू, तुला सर्दी आहे का आता? सर्दी आहे का? बघा, व्यायाम चालू केल्यापासून अजिबात आम्ही कोण आजारी नाही बघा. आणि बापू, ए स्वेटर घालायचा बापू, स्वेटर घालायचा स्वेटर.
साखर नाही. चल बाहेर.
शेट घालू मोठं व्हायचं आहे.
अरे स्वेटर घातला माहिती तोंड ओळख नाही.
ये माय मांडू. माय मांडू बस.
नको त्याला. ए बाय सर, बाय सर, साहेब आहे बाई.
नाही साहेबला पाहिजे.
मस्त काय साहेब आहे का म्हणा.
साहेब.
येत माय मांडू. हीच आली आम्हा ये. हे आमचं लिंबू टिंबू द्या, हे येडा आहे बघा. हे कुठं बी जात, कुठं बी बसत, का बी करत.
आता
बापू, तू माया मांडी घ्या.
आमच्या अंगावर पडतो आता.
ये.
आपण अंगावर पडणार.
हम्म?
बापू, तू कोणाची माया करतो खरं सांग.
कुणाच्या? होय.
ताईशी.
बा.
पप्पा घे ग माझ्या आणू. आणू बघा माय पप्पा घेते. गालाची घे. बापू आला, बापू आला, घे गळा करा गळा. तू या मांडी ये. ए पोरा ये.
आ, पाय मोड चलतायचा.
फोटो काढायचा आहे मी तुझा. असेल काय म्हणतो, फोस देते फोस.
हा धर तसं हा.
फोस देते फोस. माझ्या त्या दोघातले चेहरा दिसते नाही का?
हा.
झाली फोस देऊन आणून. अयो लागले की बया. सगळे आपटलं.
ए पण ही दोघं जनावर हा ना एक नंबर आहे ती, बाकीच्यांचा काय फायदा नाही.
मग म्हणला शेळी खाल्ली नाही मी, मुनी हाणत नाही. मी मोहरा आले की मुनी मोहरा येते आणि मी मागे गेले की मुनी मागे येते. मुनी कशी
आज पुढे शिरा येत मग आज ते शिर थांबले.
मग काय केलं तर?
आज आलो, आज ते थांबले आज शिडी. एक शिर आली. ए शिडी ती.
काय करायचं? एक जण मागवायचं आणि एक जण मोरवायचं.
ते पुढे होती मोने.
हा, मग तू माग हाणायचं.
मग येत नाही शिडी.
कशी येत नाही? काठी घेऊन जा जा.
अगं, ती मोनी शिरड पुढे बोलवत नाही, ही बोलवतो शिरड.
हा, ते खराय खराय.
एक शिडी थांबते, एक पुढे येते शिडी.
हे.
पुन्हा आणि पळा शिर पडते.
हे.
मग ते आणि थांबत तिथं थांबते.
मग तू पळत जा आपला.
मी नाही येते आता.
हे.
ही माया संग आलती.
हे तुमच्या संग असते व्हय. मसरा नाही. नाही का?
लय शिकत म्हैस आहे, शिकायची म्हैस.
घेईल टाकून शिंगावर, बस मग.
काठी होती की, काठी दिलती मी.
हे.
बस. अजून तुला म्हैस खायला. आज बाहेर आलो
होय.
खुलून खायचा.
होय, खरंच खावा.
अरे, त्या म्हशीचा 8 दिवस खरून निघतो, किती बी खावा.
माका मोठी झालं येणार आहे.
म्हणजे मका तोडून आणणार आहे.
मका दिसतंय का बघा म्हशीला आता.
दग्यात वाटतो मग.
हा?
दग्यात वाटतो मका होईल.
धाग्या एवढी मका म्हणजे ढाका एवढी होईल रे.
हा, नाही, पात्रा तिथली.
पत्राला टिकती वे. एवढा बोलतोय की बोलत.
फुटली.
हे.
फुटता.
मित्रांनो, झालं का नाही जेवण सांगा. आमचं जेवण झालं बघा. आता आरामशीर बसलो या. पाय तर दुखायला येते. अहो, पाय तर चोळा घ्या माझं. होय व. व. आता कुठे गेली माता तुमची?
बापू, तायच पाहिजे.
नाही, त्यांना.
हा?
त्यांना, त्यांना.
बापू हुशार आहे.
अरे, तसं नको.
थांबू तुम्ही. चला.
वाघारी बांधले का?
ये जाऊ बांधून.
पेज भिजवतली का? अगं, सगळी कामं केली का म्हणतोय मी.
टकुरीतच गेला आणून. आता खाल्लं पिल्लं ना, आता टेन्शन देताय माणसाला.